नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आपण आज आलो होतो सकाळ सकाळी घरी 8 वाजता. आपण संगमनेर स्टँडला गेलो, संगमनेरवरून अकोले, अकोलेवरून घरी. तर आता आपण चाललो आहे खाली बघायला काय काय बदल झाला आपण गेल्यानंतर 7-8 दिवसात. इकडं ऊस, इकडून ऊस तोडायला सुरुवात केली. तिथं मधी ना कॉक आहे, त्याच्यामुळे ते मधलं तसंच राहिलं आहे. त्याच्यावर वेलांची लय वाढ झाली. आणि इकडं खत टाकून ठेवलं वाटतं. बाकी इकडं कांदे पाणी भरायचं काम चालू आहे वाटतं. बाकी घर आपण आलो घरून इकडून पाय पाय चालत. इकडं खत आहे. तर मित्रांनो, इकडं झालं होतं पाणी भरून, इकडे बाकी पाणी भरायचं काम चालू आहे. ते त्या दिवशीचं खालचं घर. तर मित्रांनो, आपण आलो होतो डाळिंबाच्या बागेत. डाळिंबाच्या बागेत चाललो होतं छाटायचं काम. तर पानगळ मारली आपण त्या दिवशी, त्याच्यामुळे पानं गळलेत खाली. दोनदा मारली, त्याच्यानंतर पण एकदा मारली. आणि इकडे छाटायचं काम चालू आहे. काय तुमचं नाव?
संतोष हरणे.
नंबर सांगा तुमचा.
9922142414.
तर तुम्हाला जर छाटायचं असेल तर यांना कॉल करू शकता तुम्ही. तर मित्रांनो, आता आपल्याला लागलं होतं काम का खत टाकायचं घरी आल्यामुळं. तर आपण इतक्यात आलो आहे घरून गाय पाणी वगैरे पाणी पाजून. तर या वावराला खत टाकायचं आता. तर चला तर मग टाकूया आपण खत वावराला. तर मित्रांनो, आपण आज परत आलो होतो फॅमिलीसोबत कळस कृषी प्रदर्शन बघायला. तर आता चालतो. तर मित्रांनो, आपण इथं आलो होतो, तर इथं काय आहे ना, हे मशीनच चाला नाही त्यांचं, का बरं काय माहिती. तर हे 27,000चं कडपाकुटीचं मशीन आहे, तर ते मध्येच चालतं आहे, मध्येच बंद होतं आहे, कारण की तिकडून लाईटचा सप्लाय कमी जास्त होतो आहे. बाकी मित्रांनो, त्यातून असं कुठे होत होती आणि तेवढं वगैरे तुम्ही कालच्या व्लॉगमध्ये बघितलंच असेल का, सगळं कृषी प्रदर्शन मी दाखवलं आहे. जर बघितलं नसेल तर नक्की बघा. तर मित्रांनो, आपण आलो होतो आत्ता प्रदर्शनावरून, म्हणजे बराच वेळ झाला आलो आहे. खतबीट टाकायला लावलं, तिकडे खाली खत टाकलं आहे. आणि ब्लॉग काय मी शूट केला नाही, कारण की सकाळी करेल होता. इकडे खाली इकडं व्हाईट शर्ट दिसत असेल तुम्हाला तर. आणि इथं खत काढलेलं आहे आपण. आणि आता आलो आपण गिन्नी गवत तोडायला. घरच्यांनी सांगितलं गिन्नी गवत तोडायला. आता आपण तोडतोय गिन्नी गवत. तर भेटूया गिन्नी गवत तोडल्यानंतर. तर मित्रांनो, आपण आलो होतो चारा घेऊन आता ट्रॅक्टरवर, गिन्नी गवत आणि घास. तर इकडं झाले आता कुठे चालू? तुम्ही म्हणशान कुठे डायरेक्ट कसं काय चालू झालं इकडं. आणि इकडं आपण ठेवलं ही बारदान खाली कोटी पडायला. अरे बापरे. आणि इकडं ब्रुनो येड्यावानी करू राहिला आज. हा येडा ब्रुनो. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता आपण चाललोय कॉलेजला. जसं की काल तुम्ही बघितलं, मी घरी आलो होतो, घरच्यांसोबत कळस कृषी प्रदर्शन बघायला गेलो होतो. तर आता आपण चाललोय कॉलेजला. घरी येऊन मी फायनली आपण हॉस्टेलच्या मित्रांना घेऊन आलो होतो इकडं. आणि इकडं ते पोरं सारखे ऊन ऊन घेत उभं राहतात. आज म्हणता नाही आलं ऊन, कारण की ऊन दिसत नाही. तर मित्रांनो, आता आपण चाललो होतो ग्लव्ज आणायला. मयूर भाऊ म्हणले आमच्याकडे गाडी चालवायची, मग मयूर भाऊंची दिली. आणि प्रतीक भाऊने आज काल लईच खतरनाक कटिंग केली, लुक लई चांगलं दिसतंय. प्रतीक भाऊंना म्हटलं नजर काढून घ्या. हे हळूहळू त्यांना बाहेर जरी आवाज येतो नाही गाडी. आणि इकडं मयूर भाऊ सुटले जोरात. मित्रांनो, आपण ग्लोव्ज आणि सर्जिकल कॅप घेऊन चाललो होतो आता मशरूम हारव्हेस्टींग करायला. प्रतीक भाऊंनी घेतली होती गाडी. आता प्रतीक भाऊ असे डेंजर दिसत आहे, खतरनाक मध्ये गाडी चालवत. आणि इकडं आपण मयूर भाऊ, ओ मयूर भाऊ, इकडं प्रतीक भाऊ दिसत. आपण आलो होतो पार्किंगमध्ये आणि आता हा
पाणी आलतं डोळ्यात.
काय? हा, आणि इकडं या बाई असं घेतलंय आम्ही टोप्या डोक्याला कवर आणि इकडं हे घेतलंय ग्लव्स.
नाही आम्हाला.
आता हे पहिल्यांदा स्टरलाइज करावं लागतं आपल्याला.
मग तेव्हा वापरता येतील. आणि आता आपण चाललो कॉलेजकडं. मित्रांनो, आपण आलो होतो हात स्टरलाइज करून वगैरे. इकडं मयूर मारतोय आता याच्यावर पाणी. मॉइश्चर कंटेंट याच्यावर मेंटेन ठेवण्यासाठी याच्यावर पाणी मारायचं आहे. तर या पंपने असं पाणी मारायचं आहे. आणि याच्यावरच्या प्लॅस्टिकच्या पिशव्या आपण काढून ठेवलं, कारण की त्याच्यावर मायसिलियम ग्रोथ, पाणी कमी झालं होतं, आतमधलं मॉइश्चर कंटेंट कमी झालं होतं त्याच्यामुळे. बाकी हे आत्ता परवा भरले, परवा 3-4 दिवस झाले बेड भरले, त्याच्यावर मायसिलियम ग्रोथ दिसते. मित्रांनो, आपण आज घातली होती सर्जिकल कॅप आणि हे ग्लोव्ज. तर आपल्याला आज करायचं होतं हार्वेस्ट. आणि इकडे प्रत्येक भाऊ आमचे व्हिडिओ बघून एवढे हसू राहिले आणि धनुभाऊ आपले कॅमेरामॅन झाले आजच्यासाठी. तर हे हे जे आहे ते काम करून 2, 3, 4 दिवस वर्कशॉप, किती दिवस, मंगळवारी वर्कशॉप झालेले. स्मॅश पण आपल्याला इकडे दिसते. बाकी हे जे आहे ते मॅच्युअर आहे, ते आता हार्वेस्ट करायचे आपल्याला. हे जे कर्व झालेलं मॅच्युअर आहे ते आपण हार्वेस्ट करायचे. आणि एका याला जास्त वेळ झाल्यामुळे ते खाली पडलं होतं, ते आपण साईडला टाकून दिलंय. आणि बाकी इकडे व्यवस्थित आहे सगळं. तर मित्रांनो, आता वेदांत भाऊनी घेतलं होतं पाणी मारायला. वेदांत भाऊ आमच्याकडे जाता लय झालं, आता लय मारलं पाणी. वेदांत भाऊ, आम्हाला फक्त ब्लॉग शूट करण्यासाठी लोकांना दाखवायचं की स्प्रेअर कसं आहे, काय आहे, कसं पंप करायचं.
घेऊन दे मग.
करायचं मशरूम हार्वेस्ट. तर हे झालेले मॅच्युअर, जरा याला पडलाय कर, तर आता हे हार्वेस्ट करून घ्यायचे. तर हे अशा पद्धतीचे मशरूम झालेत. भास्कर. मित्रांनो आहे ना, आता इथं वेदांत भाऊ, इकडं सोम भाऊ, हे सगळे भेटले होते नाही का. हे आपल्याला याच्यातले जे हे मेन मेन आहे ना ते काढून या बॉक्समध्ये भरायचे आणि बाकी सगळं करताय.
बास रे दादा.
अशा पद्धतीने हे धरा.
नाही नाही, भरलं पाहिजे ना.
तर मित्रांनो, फायनल झाली होती आपली हार्वेस्टिंग. असे काय पॅक केले होते आपण व्यवस्थित.
आज के लिए फिलहाल इतना ही. आपकी तरह मैं भी मायूस हूँ, लेकिन उम्मीद पर दुनिया कायम है. दिल दुखा है लेकिन टूटा तो नहीं है और उम्मीद का दामन छूटा तो नहीं है.